आपलं हे जे सर्वे ॲप आहे, MSBCC survey app, हे डाउनलोड करण्याच्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी माहीत असल्या पाहिजेत ज्या अनिवार्य आहेत. हे सर्वे ॲप फक्त आणि फक्त अँड्रॉइड मोबाईलवर डाउनलोड करता येईल किंवा ते अँड्रॉइड मोबाईल फोनवरच चालेल. अँड्रॉइड फोन जरी असला तरीही हे ॲप अँड्रॉइड व्हर्जन 8 किंवा त्याच्यापेक्षा लेटेस्ट व्हर्जन असेल त्याच्यावरच हे चालतं. जर तुमचा मोबाईल अँड्रॉइड 8पेक्षा कमी असेल, जर तुमचा मोबाईल अँड्रॉइड 7, 6 किंवा 5 असेल तर हे ॲप चालणार नाही. ॲप डाउनलोड करताना काही त्रुटी येऊ शकतात, जसं की मोबाईलमध्ये 2 GBपेक्षा जर स्पेस कमी असेल तर तुमचं ॲप डाउनलोड होणार नाही. त्याच्यामुळं ॲप डाउनलोड करताना तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये कमीत कमी 2 GBची स्पेस करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुमच्या मोबाईलची बॅटरी जर 25%पेक्षा खाली आली तर हे ॲप बंद होईल आणि तुम्हाला ते वापरता येणार नाही. सर्वेच्या दरम्यान प्रगणकांनी हे सुनिश्चित करणं आवश्यक आहे की त्यांच्या मोबाईलची बॅटरी ही 25%च्या खाली जाता कामा नये.